जेव्हा भारताच्या संविधानिक पदावर बसलेल्या अमित शहाने भारतातील सर्वात मोठ्या संविधानिक संस्थेत संसदेत म्हटले होते की आंबेडकर आंबेडकर म्हणण्याची फॅशन झाली, तेव्हा येथील सर्वचे सर्व हिंदू मुंग गिळून बसले होते. त्यांनी निंबाचा डिंक खाल्ला होता. निषेध तर करणं दूरची गोष्ट आहे, कुणी एक शब्द सुद्धा बोललं नव्हतं. उलट अमित शहाचे समर्थन करत होते सर्वचे सर्व. आणि आता भारताचे सन्माननीय सरन्यायाधीश भूषण गवई म्हणाले की भगवान विष्णूचे तुम्ही कट्टर भक्त आहात तर त्यांच्याचकडे प्रार्थना करा, ते काहीतरी करतील. तेव्हा या भारतातील सर्व हिंदूंच्या भावना दुखावल्या म्हणे. सर्वचे सर्व भूषण गवईंना ट्रोल करत आहेत, त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत, राष्ट्रपतींना पत्र लिहित आहेत की त्यांना पदावरून दूर करण्यात यावं. त्यावेळी अमित शहाला का राजीनामा मागितला नाही, का राष्ट्रपतींना पत्र लिहिलं नाही? मात्र नाही, तुमच्या भावना भावना आहेत आणि आमच्या भावनांचं काय? तुम्ही काही बोलण्याचा ठेका काढला आणि आमच्यापैकी काय कोणी सत्य बोललं तर तुम्हाला लगेच झोमते, तुमच्या भावना दुखावतात. सरन्यायाधीश भूषण गवई काय चुकीचं बोलले? जर तुमची देवावर एवढी श्रद्धा आहे तर करा तुमच्या देवाकडे प्रार्थना, तुमचा देव करेल तुम्हाला हवं ते. आम्ही त्यांचं समर्थन करतो, त्यांच्या सोबत उभे आहोत. करा तुम्हाला काय करायचं आहे ते.